नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बाराशे स्क्वेअर फूटचं घर टोटली प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. बाराशे स्क्वेअर फूटचं जे घर आहे त्यावरती पॅरापेट वॉल आहे आणि जिन्याचं एक बांधकाम असतं. जिना जर आत असेल तर स्लॅबच्या वरती आपण एक बांधकाम करतो जिन्याचं, त्या बांधकामाच्या प्लास्टरसह पॅरापेट वॉलच्या प्लास्टरसह आणि टोटल बाराशे स्क्वेअर फूटचं जे घर आहे त्या आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं टोटल प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्र विषयी सुद्धा माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट साठ ते सत्तर बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. सिमेंटची आपण खरेदीची किंमत सरासरी एक चारशे रुपये धरलेली आहे. सत्तर बॅगचे झाले अठ्ठावीस हजार रुपये, म्हणजे आपल्याला सिमेंटसाठी अठ्ठावीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला टोटल प्लास्टर करण्यासाठी प्लास्टर सँड लागणार आहे. प्लास्टर सँड किती लागणार आहे? टोटल पॅरापेट वॉलचं प्लास्टर असेल किंवा स्लॅबच्या वरील जे आपण टोपीचं बांधकाम म्हणतो त्या टोपीचं बांधकाम असेल, त्या टोपीच्या बांधकामाच्या आतील बाजूचं प्लास्टर, बाहेरील बाजूचं प्लास्टर किंवा जे आपलं बाराशे स्क्वेअर फूटचं जे सर्व रूम आहेत त्या सर्व रूमचं प्लास्टर आणि बाहेरील सर्व प्लास्टर, त्यासाठी आपल्याला प्लास्टर सँड पाच ते सहा ब्रासच्या आसपास लागणार आहे. आता प्लास्टर सँडचा आपण खरेदीचा रेट आठ हजार रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. सहा ब्रासचे झाले अठ्ठेचाळीस हजार रुपये, म्हणजे आपल्याला प्लास्टर सँड खरेदी करण्यासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येऊ शकतो? मित्रांनो, जे बाराशे स्क्वेअर फूटचे कन्स्ट्रक्शन आहे, आता त्यासाठी बांधकाम प्लास्टरचा रेट किती असतो टोटल स्क्वेअर फूटचा? हा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट असतो. आता काही ठिकाणी एकशे वीस असेल, काही ठिकाणी एकशे तीस असेल किंवा काही ठिकाणी दीडशे रुपये सुद्धा पर स्क्वेअर फूट रेट असतो. त्याप्रमाणे जेवढा तुमचा स्लॅबचा एरिया असतो त्याप्रमाणे जो बांधकाम ठेकेदार असतात ते टोटली काम करून देतात बांधकाम आणि प्लास्टरचं. हा रेट ग्रामीणसाठी आणि शहरी भागासाठी वेगवेगळा असू शकतो, पण आपण एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये बांधकाम आणि प्लास्टरचा रेट असतो. आपल्याला फक्त प्लास्टर करायचे आहे. आता प्लास्टरचा रेट किती धरला पाहिजे? प्लास्टरचा रेट आपण सरासरी एक हाफ रेट धरूया, म्हणजे समजा उदाहरणासाठी आपण दीडशे रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरला टोटल बांधकाम आणि प्लास्टरचा, तर प्लास्टरचा फक्त प्लास्टर असेल तर आपल्याला रेट किती धरावे लागणार आहे? हाफ रेट जर धरला तर एक पंच्याहत्तर रुपये रेट आपल्याला धरावे लागणार आहे टोटल. म्हणजे आपलं बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे बाराशेचा गुणाकार जर पंच्याहत्तर बरोबर केला तर उत्तर किती येणार आहे? नव्वद हजार रुपये येणार आहे. म्हणजे टोटल बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी प्लास्टर करण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो? एक नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? जेवढाही तुमचा रेट असेल बांधकाम प्लास्टर त्याचा तुम्ही हाफ रेट करू शकता. तुम्हाला एक प्लास्टरचा टोटली अंदाज मिळून जाईल. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो आपल्याला एक अंदाज लागणार आहे की टोटल खर्च किती येऊ शकतो. सिमेंटचे अठ्ठावीस हजार रुपये, त्यानंतर प्लास्टरचे प्लास्टरची सँड आहे त्याचे अठ्ठेचाळीस हजार रुपये, त्यानंतर लेबर खर्च नव्वद हजार रुपये. या सर्वांची जर बेरीज केली तर मित्रांनो एक आपल्याला अंदाज लागणार आहे. सर्वांची जर बेरीज केली तर एक लाख सहासष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे. म्हणजे तुम्हाला सरासरी अंदाज घ्यायचा असेल तर एक दीड लाख रुपयाच्या आसपास टोटली मित्रांनो खर्च येऊ शकतो बाराशे स्क्वेअर फूटचं प्लास्टर करण्यासाठी. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपले चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.